सामाजिक कार्याबद्दल माननीय संजय वाघमोडे यांचा ठाणे येथे सत्कार संपन्न. यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून करत असलेल्या मेंढपाळ व दऱ्याखोऱ्यातील समाज बांधवांसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय वाघमोडे यांचा सत्कार महाराष्ट्र धनगर समाज उन्नती मंडळाचे राज्याध्यक्ष माजी आमदार माननीय रमेश भाऊ शेंडगे यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र धनगर समाज उन्नती मंडळ ठाणे यांच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्धापन वर्षानिमित्त हळदी कुंकू समारंभ, वधूवर परिचय मेळावा, समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार रमेश भाऊ शेंडगे साहेब हे होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मंडळाचे प्रमुख संघटक शहाजी संडे साहेब हे होते. कार्यक्रम कोळी समाज हॉल, सिडको बसस्टॉप जवळ, ठाणे येथे संपन्न झाला. कार्यक्रमास निवृत्ती मस्के अध्यक्ष, श्री कार्याध्यक्ष सदाशिवराव चौगले सरचिटणीस, श्री सिद्ध खजिनदार सल्लागार व माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीदेवी धाडस, शिवाजीराव तांबडे, श्री किसनराव माने, संजय पाटील, श्री गोविंदराव श्रीमान, मुरारी मेटकर, विशाल सरगर, मोहनराव चिकटे, बळवंतराव आखाडे, श्री प्रकाश महानोर, श्री किशोर ओढेकर, अण्णासाहेब गडदे, सखाराम डोईफोडे, संदीप माने, नंदू हसगे, मधुकर गडदे, शंकरराव कोळेकर, सुजित सौदे, शिवाजीराव येळे, वैभव पाटील, नाथा पुजारी, बळवंत हजारे, श्री अनंत वाघमोडे, श्री अजय झोरे इत्यादी उपस्थित होते. Hirkani News मीडियासाठी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.